मराठी भाषेत शिंपल्या बोलतात आणि गाव हे भाषेत
मालवण.
गावंढळ भाषेमध्ये खुबे बोलतात.
मराठीमध्ये शिंपले आणि आपल्या मालवणी भाषेमध्ये कुबे.
उभे.
खुबे बोलतात.
मध्ये हा जो भाग दिसतोय तो आपण यूज करणार आणि हे जे आहे ते फेकून देणार. हे आपला मालवणी गरम मसाला टाकलाय. हळद. मालवणी स्पेशल ताट हे आहे खुबे म्हणजे शिंपले, हे मुसी माशाचं कालवण, ही आपली सोलकढी, हे बांगडो आणि ही आपली तांदळाची भाकर आणि हे आपलं राईस. नमस्कार मित्रांनो, मी योगेश पवार आणि पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये, ते सुद्धा थेट कोकणामधून. मित्रांनो, सध्या मी आहे माझ्या साडूंच्या गावी आणि आमच्या ज्या वहिनी आहेत, रसिका वहिनी, एकदम सुगरण आहे जेवणामध्ये. तर रसिका वहिनी आपल्याला कुबे म्हणजेच शिंपले ची भाजी कशा पद्धतीने केली जाते व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ खूप भारी होणार आहे, तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आता आपण डायरेक्ट जाऊ आपल्या किचनमध्ये म्हणजे स्वयंपाकगृहामध्ये. तर मित्रांनो, हे आपले किचन घर आणि हे आपल्या रसिका वहिनी आता आपल्याला पारंपरिक पद्धतीने कुबे म्हणजे शिंपले कसे बनवले जातात ते दाखवणार आहे. तर सर्वप्रथम आपण कुबे म्हणजे शिंपले बनवण्याची पद्धत जाणून घेणार आहोत. तर वहिनी सुरुवात करा. सर्वप्रथम आपल्याला कुबे म्हणजे शिंपले ते साफ कसे केले जातात ते दाखवणार आहे. तर वहिनी याला काय बोलतात ते तुम्ही सांगा तुमच्या भाषेमध्ये.
हे मराठी भाषेत शिंपल्या बोलतात आणि गाव हे भाषेत गावंढळ भाषेमध्ये खुबे बोलतात.
मालवण.
मराठीमध्ये शिंपले आणि आपल्या मालवणी भाषेमध्ये कुबे.
उभे.
खुबे बोलतात.
म्हणजे साफ कसे करतात ते?
एक घ्यायची आणि एक हे आहे ती टाकायची.
हा, त्या आतमध्ये काय पण ते त्याला काय बोलतात?
घर असतो ना तो.
मांस
माशाचं घर असतं ना तो.
शिंपल्यांचा. त्या वहिनीला असतात ते.
तिला लागत नाही, ती बोलते मालवण, आपण बोलतो मराठी.
मित्रांनो, तुम्ही बघत आहेत, याला आपल्या मराठीमध्ये शिंपले बोलतात आणि मालवणीमध्ये याला कुबे बोलतात.
शिंपले बोलतो.
तर आपल्या या रसिका वहिनी आहे ते तर कशा प्रकारे ते साफ करतात ते दाखवणार. वहिनी दाखवा एक.
हां, आता यामध्ये हा जो भाग दिसतोय तो आपण यूज करणार आणि हे जे आहे ते फेकून देणार, बरोबर ना वहिनी? हे फेकून देणार ना? हां, तर हे आपण फेकून देणार आणि ह्यो जो भाग आहे ह्यो आपण यूज करणार आपल्या भाजीसाठी, म्हणजे ही जी भाजी करणार आणि ते फेकून देणार. म्हणजे तुम्ही बघू शकता हे पूर्ण आपले साफ केलेले आहेत आणि हे जे आहे हे आपण फेकून देणार.
समुद्राची बोलले ना हे.
तर हे पूर्ण साफ केल्यानंतर आपण भेटू, तोपर्यंत वहिनी हे पूर्ण साफ करतील आणि त्याच्या पुढची प्रोसेस आपल्याला वहिनी सांगतील. वहिनी थोडं लाजतात आहे, त्यामुळे थोडं समजून घ्या आणि त्यांना मी सांगतो टेन्शन घेऊ नका. आपल्या मालवणी लोकांचा रुबाब खूप मोठा आहे आणि अख्खा जग त्यांना ओळखतं आणि आपला कोकण त्यासाठी फेमस आहे. तर आपण हे साफ झाल्यानंतर आपण पुन्हा भेटू. आता काय काय मटेरियल आपले आहे, कांदा, टमाटा आणि कोथिंबीर.
टमाटा,
आणि इथं कढई ठेवले, त्या कढईमध्ये तेल टाकून वहिनी आता त्यामध्ये कांदा टाकलाय.
तेल, हा कांदा टाकले.
मित्रांनो, पहिला आपण कांदा टाकला आणि आता टमाटर. आता ते सर्व मिश्रण एकजीव करून घेऊ. आणि मित्रांनो, खास म्हणजे ही रेसिपी आपली चुलीवरची आहे, कोकणातील चुलीवरची शिंपले म्हणजेच कुबे बनवण्याची पारंपरिक पद्धत. वहिनी आता का कुठला मसाला आहे?
अगोदर घातला गरम मसाला.
गरम.
घरचा आहे काय?
हा घरचा.
हा आपला मालवणी गरम मसाला, मालवणी आहे काय?
हो. असं पुढे पुढे गेली, पुढे पकडून राहणार मी.
हे आपला मालवणी गरम मसाला टाकलाय.
आणि हळद,
ते हळद टाकलेली आहे.
घरचा मसाला, मिरची पावडर,
काय आहे, कुठला आहे?
मिरची पावडर घरातली.
घरचा मसाला ना,
हो घरचा.
हा, घरी कुठलेली.
घरचा मालवणी मसाला म्हणजे घरी केलेला.
हा हो.
तर मित्रांनो, आता घरचा मालवणी मसाला टाकलाय घरी केलेला आणि त्यामध्ये आता आपण टाकणार आहोत कुबे म्हणजे शिंपले.
हे शिंपले टाकले आणि असा घमघमाट सुटलाय मस्त, एकदम खमंग असा, आणि तोंडाला पाणी सुटलंय ते सुगंधामुळे. आता मीठ टाकूया, मीठ.
हा,
आता त्याच्यावर आपण ताट ठेवूया
जरा पाणी घाल म्हणजे पटकन होतात.
आणि थोडं पाणी घालूया म्हणजे ते लवकर शिजणार.
थोडं उकाडतो लवकर. नंतर जरा उकाडले ना की मग थोडं राहील. चली.
चला, आणि इथं आमची पूर्ण गँग आहे. हे आमचे भाऊजी,
कपडे झाले वाटतं, कपडे झाला.
हे बघा, ही पूर्ण गँग आहे आमची. आणि आज चांगला बेत आहे जेवणाचा. हे आमच्या कोकणामध्ये एकदम खास मच्छी फ्राय बनवणार आहे. ही माझी बायको, हे बघा. तर यांचा चालू द्या कार्यक्रम. आपण वहिनी झालं काय? हा कलर तर एकदम भारी आलाय. तर मित्रांनो, आता आपली ही रेसिपी पूर्ण झालेली आहे आणि आता आपण घेणार आहे जेवायला आणि टेस्ट कशी आहे ते तुम्हाला जेवता वेळी सांगतो मी. वहिनी thank you. तर मित्रांनो, मस्तपैकी आपलं जेवण झालेलं आहे आणि रसिका वहिनींनी मस्तपैकी अशी शिंपल्यांची भाजी केली आहे आणि आपल्यासमोर असा मस्तपैकी असा ताट आलेला आहे. तुम्हाला दाखवतो आपल्या ताटामध्ये काय काय. मित्रांनो, हे आपलं हे मालवणी स्पेशल ताट, हे आहे खुबे म्हणजे शिंपले, हे मुसी माशाचं कालवण, ही आपली सोलकढी, हे बांगडो आणि ही आपली तांदळाची भाकर आणि हे आपलं राईस. म्हणजे अशी मालवणी स्पेशल thali आपल्यासमोर सादर केली आहे. आणि आता या सर्व अन्नाचा आपण आता
स्वाद घेऊया.
स्वाद घेऊया आणि मस्तपैकी असा ताव मारू याच्यावर. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा या जेवायला. पहिले आपण टेस्ट करतो आणि तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने जेवण झालंय.
दिसतोय. तर मित्रांनो, हे आपलं स्पेशल खुबे म्हणजे शिंपले मस्तपैकी झालंय, जबरदस्त, भारी, एकदम भारी,
अप्रतिम.
अप्रतिम आणि तेवढं स्वादिष्ट. रसिका वहिनी धन्यवाद, एकदम भारी, धन्यवाद धन्यवाद, जाम भारी. ये तू.
ती अशी का राहिली तुझं? तू अशी का राहिली? जेवायला बस ना.
तर मित्रांनो, या सर्वांनी जेवण करायला मस्तपैकी असं मालवणी स्पेशल thali, ते पण हॉटेलमध्ये नाही, आपल्या घरी.
कोण? खरं गेला.
2 मिनिटं थांबणार. तर मित्रांनो, या तुम्ही जेवायला, जेवल्यानंतर भेटतो या. तर मित्रांनो, तुम्ही बघितलं एकदम फर्स्ट क्लास आपलं जेवण झालंय आणि रसिका वहिनींनी या मालवणी पद्धतीने, कोकणातील पारंपरिक पद्धतीने खुबे म्हणजेच शिंपल्यांची भाजी कशा प्रकारे केली जाते ते आपल्याला दाखवलंय. आणि त्या गावीसुद्धा अशाच पद्धतीने शिंपले आणि सोलकढी बनवली जाते किंवा कसे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, आनंदित राहा आणि या कोकणाच्या स्वर्गीय कोकणाचा आस्वाद घ्या. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. जय शिवराय, जय शंभूराजे.